मित्रांनो, पाकिस्तानचा माजी प्रधानमंत्री इम्रान खान याच्या संदर्भामध्ये एक बातमी आली की रावलपिंडीच्या आदिलिया जेलमध्ये इम्रान खान यांची हत्या पाकिस्तानी आर्मीकडून करण्यात आल्याची एक बातमी पाकिस्तानमध्ये फिरते. आणि ही बातमी आल्याच्या नंतर चर्चा सुरू झाल्या की इम्रान खानची हत्या झाली का नाही झाली, इम्रान खानला स्लो पॉयझनिंग केलं किंवा काय, या बऱ्याच गोष्टी वर्ल्ड मीडियावरती याच्यावरती चर्चा सुरू झाल्या. पाकिस्तानमध्ये पण इम्रान खानचे सपोर्टर रस्त्यावरती आले, त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. आता हत्या झाली का नाही ह्यापेक्षा पाकिस्तानमध्ये काहीही होऊ शकतं. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, कारण पाकिस्तानचा इतिहास राहिला आहे. पाकिस्तानने आत्तापर्यंत जितके प्रधानमंत्री झालेत, मग त्यामध्ये पहिला प्रधानमंत्री लियाकत अली खानपासून तर बेनझीर भुट्टोपर्यंत प्रधानमंत्र्यांचं ॲसॅसिनेशन पाकिस्तानी आर्मीने, पाकिस्तानी फौजनीच केलं आहे. अहो एवढंच काय, ह्या पाक फौजनी ज्या माणसाने पाकिस्तानला जन्म दिला, पैदा केलं, तो म्हणजे मोहम्मद अली जिन्ना. या मोहम्मद अली जिन्नाची बहीण फातिमा जिन्ना हिचीसुद्धा हत्या या पाक फौजनी केलं होतं. हम्म. त्यामुळे हे काही करू शकतात, यांचा इतिहास राहिला आहे. आणि हा जो इम्रान खान आहे, हा इम्रान खान पाकिस्तानी फौजला, पाकिस्तानी आर्मीला, I S आयला किती डोईजोड होतोय हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. या आधीसुद्धा त्याच्यावरती हल्ला I S आयकडून करण्यात आलेला होता. त्यामुळे इम्रान खानचा जर कार्यक्रम जेलमध्ये झाला असेल तर ते पाकिस्तानी, तिथे काही होऊ शकतं. प्रधानमंत्री काय आणि कॉमन मॅन काय, सगळं सेम.